सतरा महिन्यात गेला पाहिजे. आणि तो जर जर वीस बावीस महिन्यात जर होत गेला तर तुमच्या आमच्या आर्थिक कणा मोडला जातोय आणि प्रपंचाचं नुकसान डबघायला येतोय. त्यामुळे तेवढा एकच मुद्दा आपण मी शेतकरी या नात्यानं तुमच्यासमोर मांडतोय. आणि ह्यानंतर मग तुम्ही ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये काय करणार? तर दादानी प्रामाणिकपणानं आणि निस्वार्थीपणाने उत्तर दिलं की मी आज विधानसभेचं माझ्यावर पालकत्व जर आलेलं आहे, जर उद्याच्याला सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत विचार करायचा झाला तर लोक जर सह्याद्री सहकारी साखर कारखाना चांगला चालला असेल आणि जर समजा यामध्ये काय लोकांच्या हितात सर्व काही चाललं असेल तर मला काय अडचण नाही. गेल्या पंचवर्षाला मी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सोडून दिली होती. पण जर समजा सह्याद्री सहकारी साखर कारखाना अडचणीत असेल आणि जर सभासदांना जर त्याचं काय तुशीस लागत असेल आणि सभासदांना त्याचा नाहक त्रास होत असेल तर पालक ह्या नात्यानं माझी सह्याद्री सहकारी साखर कारखाना जबाब लढवण्याची जबाबदारी माझी, शेतकऱ्याला ह्या संकटातून वाचवायची जबाबदारी माझी. आणि ह्या कारखान्यावर त्याने पुढचं इतकं सांगितलं की बाबा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढल्यानंतर की मी माझ्या घरात अकरा सभासद आहेत, त्यांच्या घरात अकरा सभासद आहेत, पण मी माझ्या घरातला कुठलाही सभा म्हणजे सदस्याला उभा करणार नाही, माझ्या कुटुंबातला माझा नातेवाईक कोणी उभा करणार नाही. मी सह्याद्री सहकारी साखर कारखाना सह्याद्रीच्या सभासदांच्या सभासदांच्याच ताब्यात सह्याद्री सहकारी साखर कारखाना देईन, त्याचं पालकत्व मी सगळा स्वीकारीन, त्याला लागणारी जबाबदारी सगळी स्वीकारीन, त्याला लागणारं काय कमी अधिक समजा काय असेल ते सगळं मी स्वीकारीन. इतकी पारदर्शकपणे जबाबदारी मनोजदादांनी घेतली. आणि त्यानंतर या विद्यमान आपल्या समच्या समोरचे जे काही मंडळी आहेत त्यांच्या लक्षात आलं किंवा जो माणूस त्रेचाळीस हजारानं आपल्याला निवडून येऊ शकतो, आपल्यावर मात करू शकतो, ती बत्तीस हजार सभासदामध्ये आपल्याला पाणी पाजायला काय मनोजदादासारख्या माणसाला काय अवघड असेल काय भाग नाही, किरकोळ आहे तो विषय. त्यानंतर मग त्यानंतर मग मनोजदादावर त्यांनी उट्टं काढायला सुरुवात केली आणि मनोजदादावर उट्टं काढायला सुरुवात केली ती केली. दुसरी गोष्ट म्हणजे दादा बाहेरच्यानी केली ती केली म्हणून घरच्याच तर लय राग आला. मग घरच्याच तर मला वाटतं अंगाला गांधी सुटायला लागली. आता जर समजा उद्याच्याला विधानसभा मनोजदादाच्या ताब्यात गेली आणि जर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं पालकत्व जर मनोजदादानं केलं तर आपलं काय, वेताळ पैलवान तुमचं काय? <laughs> तर अशा परिस्थिती म्हणजे खरं म्हणजे आता आता थोडासा विषय तुम्हाला सगळ्यांना कळलं पाहिजे म्हणून मी सांगतोय बरं का. ह्या सह्याद्री सहकारी सहकार साखर कारखान्याची निवडणूक मनोजदादांच्या नेतृत्वाखाली लढायची, सर्वांनी एकत्रितपणे काम करायचं आणि ज्या समजा सभासदावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडायची या चांगल्या उद्देशानं आम्ही सर्वजण एक दिलानं निघालो होतो.
निवडणूक लढायला. आणि सर्वजण एक दिलाने निवडणूक लढवायला गेल्यानंतर आमचा अंदाज होता की बत्तीस हजार सभासदांमध्ये किमान दहा हजाराच्या फरकानं ही निवडणूक जिंकायची, अशा पद्धतीनं निवडणूक लढवायच्या इराद्यानं आम्ही निघालो होतो. परंतु आपल्यातल्या काही मंडळींना थोडंसं व्हायचं आता काय चांगलं वाटलं असं समजा, मी काय वाईट बोलत नाही, कारण मी टीका कधी करत नाही कोणावर. आपल्यातल्याच काही मंडळींना दादांच्या चांगल्या पोटी थोडंसं व्हायचं आली मरगळ. मरगळ आल्यानंतर पुन्हा आम्ही दादांना सांगितलं की बाबा तुम्ही विधानसभेचं पालकत्व आहे तुमच्याकडं, तुम्ही स्वतः आपल्या सगळ्या नेते मंडळांना फोन करा, फोन करा, बोलवून घ्या, मेळ घालूया आणि नंतर आपण विधानसभेची निवडणूक एकत्रितपणे निवडणूक लढवायला चालू करूया. मग दादांनी पहिली बैठक आपले आदरणीय ज्येष्ठ नेते रहिमतपूरचे संपतराव माने दादा ह्यांच्या घरी घेतली. ह्यांच्या घरी बैठक घेतल्यानंतर मनोज दादा, धैर्यशील दादा, वेताळसाहेब, संपतराव माने दादा, भीमराव काका, महेश बाबा आणि मी एवढेच होतो. एवढ्या बसल्यानंतर त्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी मेळ घालायचा, परंतु त्या ठिकाणी जी समजा आम्हाला जी पुढनं समोरनं जी उत्तरं आली, मुळात त्या काही मंडळींची मानसिकताच नव्हती. मग त्यांनीच प्रचार सुरू केला, मग हे आपल्याला कारखाना येईल का, जिंकल का, जिंकला तर तो चालेल का, त्याचं नेतृत्व कोणी करायचं, मग आता तुम्ही आमदार झालाय, मग ह्यांच्या दोघांकडे ह्यांच्या नेतृत्व देऊया. आता त्यांना नेतृत्व द्यायला काय नाही, म्हणून दादा म्हणलं मी दादाजी मी म्हणलं देऊन टाका म्हणलं, काय हरकत आहे म्हणलं, पण म्हणलं लोकांना विचारा, सभासदांना आपण दुसरी आणखी एक बैठक घेऊया, लोकांना विचारूया की बाबा दादांच्या समजा अगदी त्यांच्या दहा वीस कंपन्या आहेत, त्या कारखाना आहे, फार मोठा अटलांटा उद्योग समूहाच्या माध्यमातून प्रचंड मोठा असा गाढा अभ्यास आहे. संग्राम बापूच्या बाबतीत बोलायचं झालं तर संग्राम बापू म्हणजे कॅम्प्युटरच आहे, म्हणजे दादा संग्राम बापू कॅम्प्युटर आहे, पण तुम्हाला काय मनाला वाईट वाटून घेऊ नका बरं का. संग्राम बापूच्या जर उद्योग उद्योगाच्या बाबतीत बोलायचं झालं त्यांना तोडच नाही. मग अशा पद्धतीनं म्हणून दादा ह्या कारखाना सहज पद्धतीनं हे आपलं व्याज कर्ज सगळं फेडून सभासदांना आणखीन शे पाचशे रुपये दर आता त्याला काही कमी पडणार नाही ह्याची मला गॅरंटी आहे, म्हणून मी सांगतोय. पण ह्यानंतर मग तिथं झालं दुस दुसऱ्या एकाच्या नेतृत्वाखाली, तुमच्या नेतृत्वाखाली द्यावा तर चार महिने झाले तुम्ही बिलं दिली नाही ती. आता जर समजा इथं जर तुमचं नेतृत्व इथं घेऊन आलं, तुम्हीच खालनं पैसे मागितलं असतं का नसतं मागितलं, म्हणजे ही शोकांतिका काय हो. पण तिसऱ्याच्या नेतृत्वाखाली द्यावं तर तुम्ही सभासद नाही, सभा नाही तर आम्ही डिक्लेअर केला सभा तुमच्या नेतृत्वाखाली चेअरमन तुम्हीच, पण तुम्ही सभासद नसल्यामुळे तुमच्या नेतृत्वात देता येत नाही. अशा पर मग त्यानंतर पुन्हा आणखीन कराड उत्तर दक्षिणमधलं काही मंडळी आहेत, आता त्यांची सगळ्यांची नावं घेणं बरोबर नाही. ह्या मंडळीला मला ह्या मंडळीनं दादांना सांगितलं, दादा तुम्ही चांगलं पाऊल उचलताय, आम्हाला तुमचं तुमची साथ आहे. त्यानंतर दुसरी बैठक पण दादांना म्हणलं तुम्ही मुंबईत बोला. मग मुंबईत आणखीन काय ज्येष्ठ मंडळीच्या समोर दादा बोलले. दादांनी मला सांगितलं, म्हणले आता आता म्हणले मुंबईत मी बोललो आहे, मग ठीक आहे. पुन्हा तिसरी बैठक आमची उदयदादांच्या बंगल्यावर झाली सातारच्या. तीन वाजता बैठकीला बसायचं ठरलं होतं. तीन वाजता आम्ही गेलो. महेश बाबा मी महेश बाबा तर मला वाटतं कंटाळून माघारी आलं, बरोबर ना? कलावड बोलतो मी. महेश बाबा कंटाळून माघार निघून गेलं. आम्ही आपलं शेवटी असं आहे का आपल्याला समजा आपण घेतली जबाबदारी ती पार पाडायची आहे. मग आम्ही सात वाजेपर्यंत बसलो, आठ वाजेपर्यंत बसलो. ह्यांना फोन लावला हे उचलना ती, ह्यांच्या पेला फोन लावला ती उचलना ती, ड्रायव्हरला फोन लावला ती उचलना झाली. आणि शेवट ह्यांनी आठ वाजता फोन बंद करून टाकला. बंद करून टाकल्यानंतर मग दादाजी म्हणलं बा तुम्ही तुमच्या घरी जेवायचा, आम्ही आमच्या घरी सुखी राहतो म्हणलं आपलं, आलो घरी निघून शिनी. त्यानंतर प्रत्येक वेळेला मग पुन्हा मी पुन्हा मी गेलोच नाही. दादाजी म्हटलं तुम्हीच आपली जबाबदारी घ्या आणि तुम्ही आपली बैठका पार पाडा. मग त्यांनी दादांचा चांगल्यापैकी आठ पंधरा दिवस घाम काढला. येतो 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 बसतो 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 करीत करीत मग दादांनी शेवटी मग निर्णय घ्यावा लागला. आणि नंतर पॅनल तिसरं पॅनल उभं केलं. अगदी अर्ज काढायच्या शेवटच्या अर्ध्या तासापर्यंत अगदी आठ शिटा देतो, नऊ शिटा देतो, इतकं केलं तरी त्यांना काय जमलं नाही. पण मंडळीनो तुम्ही घाबरू नका. दादा मला कराड तालुक्यातल्या बघा ज्येष्ठ आणि कर्तबगार नेता काल मला भेटला, तर मी नाव घेणार नाही त्यांचं, बरोबर नाही. त्यांनी सांगितलं की तात्या सहकारामध्ये दोन पॅ सक्षम पॅनल जर समोरासमोर उभं जर असलं आणि तिसऱ्या माणसानं जर समजा चुकून जर समजा काय खोडीच्या उद्देशानं किंवा पाय म्हणजे अडकवायच्या उद्देशानं जर पॅनल टाकलं तर ती पॅनल कसपटा समान असतं, त्याला काही व्हॅल्यू नसतो. ही पॅनल आज आहे, उद्याच्याला उद्याच्याला त्याची किंमत कमी होईल, परवा जास्त होईल, तिसऱ्यांदा जास्त होईल, चौथ्या दिवशी पॅनल नामशेष होईल. निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत हे पॅनल म्हणजे आहे का नाही हे लोकांना कळणार सुद्धा नाही. ही माझं बोल नाही, ती एक फार मोठा ज्येष्ठ माणूस आहे, विद्वान माणूस आहे राजकारणातला, सहकारातला, हां सहकारातला ज्येष्ठ माणूस आहे, त्यांनी सांगितलं मला. त्यामुळं तुम्ही आम्ही भ्याज काय कारण नाही, ही पॅनल आणखीन दोन तीन दिवस याचा पॅनल आहे असं तुमच्या लक्षात येईल. आता मला सांगा, आता सहकार आपली दोन पॅनल होती, हां तिसरं पॅनल आम्ही पन्नास बैठका झाल्या तरी टाकले. काय ह्याचा उद्देश काय सर? उद्देश काय सर? मला तर वाटतं मला सकाळी पन्नास जणांनी बघा लोकांना अशी चर्चा आहे की तिसरं पॅनल म्हणजे निव्वळ पॅकेज आहे.
हे मी म्हणत नाही असं, मी म्हणत नाही. लोक पन्नास मला म्हणले, अहो दादा हे पॅकेज घेऊन गेलं तयार आहे म्हटलं. बाबाला का म्हटलं हे बरोबर, मला का मला काय वाटलं नाही, पण म्हटलं आपलं चला बरोबर नाही पाहिलं. अशा पद्धतीनं एक खोडी उद्देशाने हे पॅनल टाकले. तर मित्रांनो, कसलीही काळजी करू नका. मी ह्या पाच तालुक्यात म्हणजे आम्ही आता महिना दोन महिने झालं सह्याद्रीची निवडणूक लढतोय. पत्रकार मंडळी प्रचंड फिरलोय, पायाला म्हणजे आता म्हणजे निक्याप घालतो. आ, तर ह्या पाचही तालुक्यात जर गेलं का नाही, कुठेही असं वाटत नाही एखादं गाव बाहेरच जाईल म्हणून. त्यामुळं निवडणूक चिकीची कुणी काळजी करू नका, फक्त अफवावर विश्वास ठेवू नका. उद्याच्याला कोणतरी म्हणेल की बाबा ह्यो फुटला, उद्याच्याला तो गेला, आतापर्यंत लई बाबा अफवा पसरले त्या, त्याच्यावर आपण सगळ्यांनी मात केली आहे. आणि इथून पुढं आठच दिवस राहिले ती, आणि आठ दिवसामध्ये प्रचंड अफवाचं पीक येईल, पैशाचं पीक येईल. पैशाचं पीक येण्याची शक्यता आहे, कारण आता विधानसभेमध्ये त्याचा फटका बसलेला आहे. त्यामुळं आता दुसरा मार्ग राहिलेला नाही. तर मी तर काय म्हणतो, जर पैसे वाटलं तर पैसे घ्या, पैसे आपलंच आहे ती, काय ह्याने काय कुठं अगदी काय म कष्ट करायला गेलं नाही ती, आता उद्योग काढायला गेलं नाही ती. त्यामुळं भ्यायचं काय कारण नाही. पैशाचं पीक जर आलं तर ते पैसा खुशाल घ्या, आणखी डबल घ्या, पण सद्विवेक बुद्धीला पटेल अशा.